ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. nashik महानगरपालिका 2026 पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ nashikमध्ये संकल्प सभा होऊन लाडक्या बहिणीला आता लखपती दिदी बनविणार असून या सभेमुळे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसह शहरातील सर्व प्रभागांमध्ये महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण झाले असून nashik शहराचे प्रवेशद्वार प्रभाग 1 मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अरुण पवार, रुपाली नन्नावरे, रंजना भानसी, दीपाली गीते हे निवडून येऊन प्रभाग 1 मध्ये विकास करतील अशी प्रतिक्रिया महिलांच्या वतीनं देण्यात आली आहे. प्रभाग 1च्या गोरक्षनगर परिसरातून निघालेल्या महाशक्ती प्रदर्शनाच्या प्रचार महारॅलीत महिलांनी उत्स्फूर्तपणे सक्रिय सहभाग घेतला.
मी लक्ष्मी राहुल पवार. येत्या 15 जानेवारीला आपल्याकडे मतदान आहे, तर जास्तीत जास्त मतदान होईल. 10 वाजेपर्यंत सर्वांनी मतदान करावं असं मी सगळ्यांना आवाहन करते आणि कमळावर, चारही कमळांवर बटन दाबून चारही उमेदवारांना विजयी करावं असं मी सगळ्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
मतदारांना 2 दिवस राहिलेले, मतदारांनी विकास हा आमचा झालेला आहे, विकास झालेला आहे आणि त्यावर मतदारांनी आजपर्यंत आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला कुठेही तडा न जाता सगळ्या लाडक्या बहिणींना काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी सांगितलं, आता लाडकी बहीण नसून ती लखपती दिदी बनवणार आहे. हे महत्वाचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं का जे म्हणजे nashikमध्ये जे जोडल्या जाणारे सगळे कॉन्क्रिटी रोड आहेत ते त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी काल त्यांच्या सभेमध्ये nashikसाठी जे जे काही द्यायचे ते ते त्यांनी काल सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मतदारांना मी एकच आव्हान करेल, विकास हेच महत्त्वाचं आमचं ध्येय आहे.
प्रचाराचे 2 दिवस उरलेले, प्रचार धामधुडीत चालू आहे, धूमधडाक्यात चालू आहे. मी तर मतदारांना एकच आवाहन करतो की परवा येणाऱ्या 15 तारखेला आपण सकाळी 11च्या आत मतदान करून प्रचंड मताने आपल्या उमेदवारांना निवडून द्या, ही नम्र विनंती आणि या विकासाला हातभार लावा एवढीच मी विनंती करतो.
माननीय आपले लाडके पंतप्रधान आपले देवाभाऊ काल nashikमध्ये होते.
मुख्यमंत्री तसेच बरेच आपले मंचावर उपस्थित असलेल्या सर्वांनी, आपल्या मुंडेताईंनी पण भाषण केलं आहे. आपले कुंभमेळा मंत्री माननीय गिरीश भाऊजी महाजन यांनी पण भाषणात अनेक मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्यांपैकी आमच्या स्त्रियांना अतिशय महत्त्वाचा असा आवडणारा एक मुद्दा होता, त्यात आपली लाडकी बहीण केवळ लाडकी बहीण राहिलेली नाही, ती आता लखपती दिदी होणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जेव्हा मांडला, आमच्या सर्व महिलांनी त्यांचं असं सहर्ष स्वागत तर केलंच होतं, पण त्यांना खरंच आनंद झाला त्या विषयाचा. याच विषयासमोर विषय मांडताना आपल्या सभेमध्ये काल दोन विषय त्यांनी प्रामुख्याने मांडले की आपण रामाची जी जन्मभूमी आहे, nashik हे पवित्र स्थान आहे, तीर्थक्षेत्र इथे आहे, लागूनच आपलं त्र्यंबकेश्वर आहे. इथे येऊन जर आपण रामाची आठवण करत नाही तर त्याला काही अर्थच उरलेला नाही. प्रभू श्रीरामांना वंदन करून स्मरून मी निश्चित एवढी ग्वाही देते, येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये आमचं nashik तर स्वच्छ राहणारच आहे, स्मार्ट देखील होणार आहे, पण अधिकच कुठेतरी कनेक्टिव्हिटी अधिकच अधिक जोडण्यासाठी रिंग रोड असतील, सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, असे अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहे. विकासासाठी त्यांनी अगदी लॉजिस्टिक पार्क असेल, IT hub असेल, याचे मुद्दे देखील मांडलेले आहे. येणाऱ्या 15 जानेवारीला आपलं मतदान आहे. सर्व मतदारांना मी नम्र विनंती करते की 15 जानेवारीला मतदान करताना मतदानाला जाण्यापूर्वी मतदानाची प्रक्रिया समजून घ्यावी. युवा वर्गांनी जास्तीत जास्त प्रौढ असेल किंवा कोणाला मतदान करण्याची प्रक्रिया समजत नसेल तर त्यांना प्रामुख्याने समजून सांगा. मतदार राजा हा जागा झाला पाहिजे आणि येणाऱ्या 15 जानेवारीला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सियावर रामचंद्र की.
एवढंच आव्हान करेल की काल आपले लाडके जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना तर आपण करतच आहोत, पण लखपती दिदी योजना आपण आता करणार आहे. तर मतदारांना मी एवढंच आव्हान करेल की सत्ता अशा व्यक्तीच्या हातात द्या की आपल्या प्रभाग तर आपण विकास करणार आहोत, पण त्याच्याबरोबर स्मार्टही करणार आहोत. आणि येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी जो निधी भेटणार आहे तो भाजपाचाच महापौर आपला झाला पाहिजे आणि त्या निधीतून आपल्या प्रभागाचा आपण कसा जास्तीत जास्त विकास करू याची आम्ही नक्की दक्षता घेणार आहोत.